अमरावती शहरात मनसेची बॅनरबाजी पाहायला मिळत आहे. ठाकरे घराण्यातील स्वाभिमानी भावी मुख्यमंत्री राज ठाकरे असा बॅनरवर उल्लेख करण्यात आला आहे. या बॅनरची जोरदार चर्चा रंगली आहे.
राज ठाकरे हे दोन दिवसीय अमरावती दौऱ्यावर असून त्यानिमित्तानं अमरावतीत बॅनरबाजी सुरू आहे. भावी मुख्यमंत्री हिंदू जननायक श्री राज साहेब ठाकरे यांचं अंबानगरीत मनपूर्वक स्वागत असा उल्लेख एका बॅनरमध्ये करण्यात आला आहे. आतापर्यंत भावी मुख्यमंत्री असा राज ठाकरे यांचा उल्लेख विविध बॅनरमध्ये केल्याचा आपण पाहिला आहे. मात्र ठाकरे घराण्यातील स्वाभिमानी भावी मुख्यमंत्री राज ठाकरे असा उल्लेख केल्यानं या माध्यमातून अप्रत्यक्षपणे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर ही टीका आहे असंच म्हणावं लागेल. कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते. मात्र आता थेट राज ठाकरे भावी मुख्यमंत्री तेही स्वाभिमानी असा उल्लेख केल्यानं विविध चर्चांना उधाण आलं आहे.